नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 28 डिसेंबर, वार आहे guruvar आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यमृत योग. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा महिना अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी घरोघरी माता लक्ष्मीचं व्रत हे केलं जातं. हे व्रत केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. योगायोगाने हा तिसरा guruvar आहे आणि या तिसऱ्या गुरुवारी गुरुपुष्यमृत योग हा जुळवून आलेला आहे. ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग हा तयार होतो. या दिवशी नवीन खरेदी करणं, नवीन वाहन खरेदी करणं किंवा सोने चांदी खरेदी करणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं असं आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला 100% फळ प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. एक नारळ जो आहे त्या नारळाचा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे पैसा हा कधीच कमी पडणार नाही. सर्व दारिद्र्य, कर्ज, अडचणी, संकट, विघ्न हे नष्ट होतील आणि यामुळे आपल्या आयुष्याची, आपल्या घराची, आपल्या मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या आपल्याला हा नारळाचा उपाय का करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये पैसा हा कधीच कमी पडणार नाही. आपण भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, आपल्या घरामध्ये पैसाही येतो, परंतु तो पैसा आपल्या घरात कधीच टिकत नाही. आपल्या खिशामध्ये भरपूर पैसा असतो, परंतु आपल्या हातून जास्त पैसा खर्च होतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अनेक दारिद्र्य असतं, गरिबीसुद्धा असते, वारंवार अडचणी येत असतील आणि तसेच आपल्यावरती भरपूर असं कर्जसुद्धा झालेलं आहे. हे कर्जातून तुम्ही मुक्ती मिळवण्यासाठी भरपूर प्रयत्नही केले, परंतु तुमचं कर्ज हे कमी झालं नाही, परंतु वाढतच गेलं. तर या सगळ्या अडचणी नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर पती पत्नींमध्ये प्रेम टिकून राहण्यासाठी, घरातील भांडणे दूर करण्यासाठी आणि तसेच आयुष्यात कधीही आर्थिक अडचणी या येऊ नये यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकतात.
अगदी आज बुधवार आहे तर आज बुधवारी 1 वाजल्यानंतरनं तर उद्या गुरुवारच्या रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दुकानामधून एक एकाक्षी नारळ जे आहे ते खरेदी करून आणायचं आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की एकाक्षी नारळ म्हणजे नक्की काय असतं? तर एकाक्षी नारळ म्हणजे ज्या नारळाला एकच डोळा असतो. बऱ्याच वेळा तुम्ही नारळ सोलताना बघितले असेल की नारळाला 3 डोळे असतात, असे डोळ्यांसारखे असे असतात बघा, तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसत असेल. काही नारळाला एकच असतो, काही नारळांना 3 असतात. तर आपल्याला ज्या नारळाला एक डोळा असेल असं नारळ जे आहे ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. एकाक्षीच नारळ आपल्याला लागणार आहे, कारण एकाक्षी नारळ हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आणि ज्या घरामध्ये या एकाक्षी नारळाची पूजा केली जाते आणि मंत्रांनी ते नारळ सिद्ध होते त्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते आणि यामुळे आपल्या घरातील सगळ्या अडचणी या दूर होतात. हे नारळ आपल्याला खरेदी करून आणायचं आहे, याच दिवशी आपल्याला खरेदी करायचं आहे. ताई उद्या आहे मग उद्या आणलं चालेल का? चालणार नाही, तुम्हाला उद्याच्याच दिवशी सकाळी खरेदी करून आणायचं आहे. खरेदी करून आणल्यानंतर ना एक पाट घ्यायचा आहे, पाटावरती एक लाल किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे. माता लक्ष्मीचा फोटो समोर ठेवायचा आहे. हे नारळ एकाक्षी नारळ तुम्हाला सोलून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याचा डोळा तुम्हाला दिसला पाहिजे असं हे नारळ तुम्हाला सोलून घ्यायचं आहे, ते समोर ठेवायचं आहे. नारळ समोर ठेवल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा लावायचा आहे, एक धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, त्या नारळाची पूजा करायची आहे, माता लक्ष्मीला हळद कुंकू लावायचं आहे. आणि तुम्हाला एक मंत्र सांगत आहे, तो मंत्र तुम्हाला एक माळ जप किंवा तुम्ही 16 वेळासुद्धा म्हणू शकतात. तर मी तुम्हाला मंत्र सांगत आहे, तर हा मंत्र तुम्ही नक्की ऐका. तसेच मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देणार आहे, तिथून सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः. तर असा हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला एक वेळा कनकधारा स्तोत्र जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही सगळी सेवा आपण केल्यानंतरनं काही वेळाने आपल्याला काय करायचं आहे, तो नारळ जो आहे तर तो आपल्याला उचलून आपण जे कापड त्या पाटावरती टाकलेलं होतं तर त्या कापडामध्ये तो एकाक्षी नारळ आपल्याला बांधून घ्यायचा आहे आणि हा नारळ आपल्याला आपल्या घरामध्ये पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा आपलं दुकान असेल, व्यवसाय असेल, एखादं पार्लर असेल, किराणा मालाचं दुकान असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. यामुळे आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित व्हायला सुरुवात होते.
या एकाक्षी नारळ जे आहे ना ते पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि याचा उपाय जो आहे तो उपाय फक्त आपण गुरुपुष्यामृत योगावरतीच करू शकतो. इतर दिवशी आपण हा उपाय जो आहे तो करू शकत नाही. यामुळे तुम्हाला आवर्जून हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे जीवनाशी संबंधित सर्व सुख प्राप्त होते आणि कुबेरांचा खजिना त्याच्या घरात नेहमी भरलेला असतो. यामुळे आपलं सर्व कर्ज, दारिद्र्य, अडचणी, गरिबी ही नष्ट होते आणि पैसा हा आपल्याला कधीही कमी पडत नाही. कारण एकाक्षी नारळ ज्या घरामध्ये ठेवला जातो त्याला कायम संपत्ती, ऐश्वर्य आणि सर्व प्रकारचे सुख जे आहे ते प्राप्त होत असते. यामुळे तुम्ही आवर्जून हा एकाक्षी नारळाचा उपाय नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.